नमस्कार. गेली 70 वर्षाहून अधिक काळ मनोरंजन सृष्टी गाजवणाऱ्या एका सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेत्रीने वयाच्या 98व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. चला तर मग जाणून घेऊयात कोणते आहे ते अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, 2 वेळा टोनी पुरस्कार विजेत्या अभिनेत्री हेलन गॅलाघर यांचे दुःखद निधन झाले आहे. वयाच्या 98व्या वर्षी त्यांनी या जगाचा अखेरचा निरोप घेतला. अभिनेत्रीच्या निधनामुळे चाहते आणि चित्रपटसृष्टीत शोककळा पसरली आहे. अभिनेत्रीने अनेक चित्रपटांसह TV show देखील होस्ट केले होते. अभिनयासोबतच हेलन नृत्य आणि गाण्यासाठी देखील ओळखल्या जात होत्या. त्यांच्या मृत्यूने त्यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे हेलन गॅलाघर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.